अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, उद्या 21 जुलै 2024 वार रविवार, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल. अगदी सगळ्याच स्वामी भक्तांनी या दिवसासाठी 21 किंवा 11 दिवस अगोदरपासून नक्कीच काही ना काही तयारी केली असेल, कारण उद्या आहे या आषाढ महिन्यातील सर्वात मोठी पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा असं म्हणतो. गुरुपौर्णिमेचा दिवस हा गुरु आणि शिष्य यांच्या नात्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, आपल्या आयुष्यात आपले गुरु असणे खूप महत्त्वाचे असते. खरं तर आपण स्वामींची सेवा करतो, स्वामींना मानतो, जप करतो, पण अजूनही असे बरेचसे स्वामी भक्त आहेत की ज्यांनी अजूनही गुरुपद घेतलेलं नाही आहे. तर ज्यांनी गुरुपद घेतलेलं नाही आहे तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खास आहे. गुरुपद कसं घ्यायचं हे मी सांगणार आहे. किंवा जे लोक खूप जुने आहेत की ताई आम्ही 10 वर्ष 15 वर्षापासून स्वामी सेवेत आहोत, आम्ही गेल्या वर्षी गुरुपद घेतलं, त्याच्या आदल्या वर्षी घेतलं, मग या वर्षी पण घ्यायचं का? तर हो, प्रत्येक वर्ष गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक वर्षी आपण नव्याने महाराजांचं गुरुपद घ्यायचं. संपूर्ण वर्ष सुखाचा जाण्यासाठी, आपल्या आयुष्यातील अडथळे कमी करण्यासाठी किंवा आपल्या जीवनात काही कर्माचा भाग असेल, कर्माचे काही भोग असतील तर त्याची तीव्रता कमी होण्यासाठी गुरूंना साकडं घालायचं, गुरूंना प्रार्थना करायची. बघा, गुरु का असावेत? तर आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होण्यासाठी, आपलं गुरुबळ मजबूत होण्यासाठी, एखादं अकालीन संकट जर येत असेल किंवा सतत घरात संकट येत असेल तर त्याची तीव्रता कुठेतरी कमी होण्यासाठी, नशिबाचे जे भोग आपल्या जीवनात सुरू आहेत ते कुठेतरी कमी होण्यासाठी आपल्या पाठीशी आपला गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे. खरं तर आपण सगळेच खूप भाग्यवंत आहोत की आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. आणि बघा, प्रत्येकाला महाराजांचे खूप सुंदर अनुभव आहेत. महाराज आपल्या पाठीशी असतात, महाराज आपल्या सोबत असतात, प्रत्येक सुखदुःखात महाराज आपल्या अखंड जवळ असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपौर्णिमेच्या काही विशेष गोष्टी सांगणार आहे. प्रत्येक विशिष्ट तिथी आणि प्रत्येक विशिष्ट मितीला एक शुभ वेळ किंवा एक शुभ कालावधी असतो. तसंच उद्या असणारी जी गुरुपौर्णिमा आहे ना, तर त्या गुरुपौर्णिमेचा शुभ वेळ कुठला आहे, गुरुपद कुठल्या वेळात घ्यायचं आहे, गुरुपद कुठल्या वेळात टाळायचं आहे. बघा, उद्या पौर्णिमा तिथीला राहूचा काळ सुरू होत आहे. राहू म्हणजे ज्याला आपण भद्राची छाया म्हणतो, तर ही भद्राची छाया उद्याच्या पौर्णिमेवरती आहे. तर तो कुठला कालावधी आहे, त्या कालावधीत आपण कसं सावध राहिलं पाहिजे किंवा त्या कालावधीत आपण काय केलं पाहिजे, हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जे लोक गुरुपद घेणार आहेत, गुरूंची सेवा करणार आहेत किंवा ज्यांनाही गुरूंकडून काही मागायचं असेल, गुरूंना काही द्यायचं असेल, तर त्यांनी या शुभ वेळा ज्या आहेत त्या आवर्जून बघा आणि याच वेळात तुमच्या ज्या काही सेवा असतील त्या नक्की करा. सगळ्यात पहिले उद्या लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान आपलं जे काही आहे ते आटपायचं आहे. त्यानंतर आपल्या दाराला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. स्वच्छ सुंदर दरवाजा आपला पुसायचा आहे, त्यावरती हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. पौर्णिमा तिथी आहे, माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्यामुळे उद्या तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. तुळशीला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर हे सगळं आपलं जे काही आपण विशिष्ट तिथीला करतो हे करून झालं की आपल्या देवघरात आपल्या गुरूंची जी प्रतिमा किंवा जी मूर्ती असते ती मूर्ती एका ताम्हणात ठेवायची. ठीक आहे, ही मूर्ती एका ताम्हणामध्ये ठेवायची, त्यावरती थोडंसं पाणी घालायचं म्हणजे शुद्ध जल घालायचं, थोडंसं दूध घालायचं आणि ही मूर्ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. त्यानंतर एक चौरंग मांडायचा. चौरंग किंवा पाट घेतला तरी चालेल, त्यावरती स्वच्छ वस्त्र म्हणजे स्वच्छ वस्त्र त्याच्यावरती घाला, बाजूला सुंदर रांगोळी काढा आणि त्या वस्त्रावरती महाराजांची मूर्ती ठेवा. एका बाजूला तुपाचा दिवा, एका बाजूला तेलाचा दिवा. समई लावली असेल तर एका बाजूला तुपाची समई, एका बाजूला तेलाची समई लावायची आहे. त्यानंतर महाराजांना अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर महाराजांना अत्तर लावायचं आहे, चंदन लावायचं आहे, धूप दीप हे सगळं काही जसं आपण गुरुवारी महाराजांची पूजा करतो तसं सगळं करून घ्यायचं आहे. उद्याचा दिवस हा विशेष आहे, महाराजांना म्हणजे आपल्या गुरूंना प्रसन्न करणार आहे, त्यामुळे सगळं आपल्या गुरूंच्या आवडीचं झालं पाहिजे. म्हणून उद्या न चुकता प्रत्येकाने घरात पुरणपोळी आणि बेसनाचे लाडू नक्की करा. दोघांपैकी एक केलं तरीही चालेल आणि ते महाराजांना नैवेद्य म्हणून तिथे अर्पण करा. ठीक आहे, इतकं करून झाल्यानंतर तुम्हाला आता गुरुपद घ्यायचंय. गुरुपद कसं घ्यायचं? सगळ्यात पहिले आपला जो उजवा हात आहे हा उजवा हात असा घ्यायचा, यावरती चाफ्याची, पिवळ्या चाफ्याची फुलं घ्या. पिवळा चाफा हा महाराजांना अत्यंत प्रिय आहे, पण जर पिवळा चाफा नसेल तर पिवळा कुठलाही रंग असेल, त्या रंगाचं जर कुठलं फूल असेल तर ते फूल घेतलं तरी चालेल. पिवळा रंग हा आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रिय प्रिय रंग आहे. ठीक आहे, मग तुम्ही कुठलीही पिवळी फुलं घ्या, पण मोस्टली मी सांगेल की चाफ्याची फुलं आवर्जून घ्या. त्याच्यासोबत एक अख्खं नारळ घ्यायचा, अख्खा व्यवस्थित असणारा नवीन कोरा करकरीत एक नारळ, नारळ आणि फूल उजव्या हातात घ्यायचं आणि महाराजांना सांगायचं की महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज, आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि मी तुमची शिष्य आहे. 3 वेळा म्हणायचं, श्री स्वामी समर्थ महाराज आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि मी तुमची शिष्य आहे. श्री स्वामी समर्थ महाराज आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि मी तुमची शिष्य आहे. हे म्हणून झालं 3 वेळा की महाराजांच्या श्री स्वामी समर्थ स्तवन म्हणा. यूट्यूबला पण मिळेल, गुगलला पण मिळेल. नाहीच तुम्हाला स्तवन मिळालं की ताई आम्हाला स्वामी समर्थ स्तवन नाही पॉसिबल, तर मग तुम्ही महाराजांचा तारक मंत्र जो आहे तो तारक मंत्र म्हटला तरीही चालेल. निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, हा महाराजांचा पूर्ण तारक मंत्र म्हणा. त्याच्यानंतर ही फुलं आणि हा जो नारळ आहे तो महाराजांच्या मूर्तीच्या समोर किंवा फोटोच्या समोर तिथे ठेवून द्या, अर्पण करा. ठीक आहे, आता हा नारळ अर्पण केल्यानंतर किंवा फुलं अर्पण केल्यानंतर ती तशीच ठेवायची. जेव्हा कधीतरी तुमचा आता फुलं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही निर्माल्यात टाका, मात्र तो जो नारळ आहे तो जेव्हा तुमचा मठात जाण्याचा योग असेल तर तेव्हा तो मठात घेऊन जा. आता तुम्ही घरीच गुरुपद घेतलेलं आहे, घरच्या घरी माझं गुरुपद ताई घेऊन झालेलं आहे, तर मग काय करा, हा नारळ घ्या आणि तुम्ही जर उद्या स्वामींच्या मठात गेला दुपारी संध्याकाळी तर तो घेऊन जा आणि स्वामींच्या मठात मंदिरामध्ये ठेवून या, तरीही चालेल. आता उद्याच्या दिवशी कुणी मठात जाऊन गुरुपद घेईल, कुणी आपल्या घरीच घेईल, प्रत्येकाची जशी इच्छा असेल तशी. पण आता मी तुम्हाला सांगितलं की घरच्या घरी कसं घ्यायचं, ठीक आहे. बघा <clears throat> आता उद्याचा शुभ वेळ, कुठल्या वेळात आपल्याला काही गोष्टी टाळायच्या आहेत आणि कुठल्या वेळात आपल्याला गोष्टी करायच्या आहेत. तर सगळ्यात पहिले म्हणजे सगळ्यात पहिला जो मुहूर्त आहे तो पहाटे, ज्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतो, तो 5:35 पासून सुरू होते. बघा सकाळी 5:35 ते 6:30, 6:30 पर्यंतचा जो मुहूर्त आहे तो ब्रह्ममुहूर्त आणि अत्यंत शुभ मुहूर्त आहे. शक्य झालं तर या वेळात जर तुम्ही तुमच्या गुरूंची सेवा केली तर अक्षयपटीने त्याचं पुण्य लाभेल. त्याच्यानंतर सेकंड जो शुभ मुहूर्त आहे तो अक्षय कालावधीचा आहे, अक्षय काळ आहे. हा सुरू होतोय 8 वाजून 10 मिनिटांनी सुरू होतोय, तर तो 8 वाजून 45 मिनिटांपर्यंत असणार आहे. 8:10 ते 8:45 अक्षय असं म्हटलं जातं की अक्षय मुहूर्तावरती कुठली गोष्ट तुम्ही केली तर ती अक्षयपटीने पुण्य देते. तर तुम्ही 8 पासून ते 8:45 पर्यंत महाराजांचं गुरुपद घेऊ शकता, महाराजांच्या सेवा करू शकता. त्यानंतरचा लक्ष्मी योग आहे. बघा उद्या पौर्णिमा तिथी आहे, माता लक्ष्मीला समर्पित असणारी तिथी आहे, त्यामुळे तिसरा मुहूर्त हा लक्ष्मी समर्पित आहे, म्हणजे लक्ष्मी योग आहे. तर हा सुरू होतोय 10 ते 11:30 बरोबर. तुम्हाला जर लक्ष्मीच्या काही साधना सेवा करायच्या असतील तर त्यासाठी 10 ते 11:30 हा अत्यंत शुभ आहे. त्यानंतर राहू काळ, बघा जो भद्राचा काळ म्हणतो किंवा जो शनीची साडेसाती वाईट काळ ज्याला म्हणतो तो राहू काळ. हा राहू काळ सुरू होतोय 12 वाजून 5 मिनिटांनी आणि तो समाप्त होतोय 1 वाजून 35 मिनिटांनी. तर जे लोक हे पाळतात किंवा जे लोक तिथी बघतात तर त्यांना मी सांगेल की 12:05 म्हणजे 12 ते 1:30 वाजेपर्यंत कुठलीही सेवा करू नका. 12 ते 1:30च्या दरम्यान सेवा वर्ज्य करा, त्याच्या आधी त्याच्या पुढे तुम्ही करू शकतात, कारण हा अत्यंत अशुभ राहूचा काळ आहे, त्यामुळे प्रत्येकाने लक्षात ठेवा. त्यानंतर संध्याकाळी 4 ते 6, संध्याकाळी 4 ते 6 हा देखील पूजा करण्यासाठी आणि गुरुपद घेण्यासाठी अत्यंत शुभ वेळ आहे. बघा आता तुम्हाला शुभ आणि अशुभ जे काही कालावधी आहेत ते सांगितलेले आहेत, त्यानुसार नक्कीच या गोष्टी बघा आणि त्यानुसार तुम्ही या गोष्टी बघूनच ज्या काही आहेत त्या सेवा करा. तसंच उद्याच्या दिवसापासून तुम्ही संकल्पयुक्त सेवाही करू शकतात. सारामृत असेल, गुरुचरित्र असेल किंवा कमळगट्ट्याच्या माईचे काही सेवा असतील किंवा श्रीयंत्रावरच्या काही सेवा असतील, तारक मंत्राच्या काही सेवा असतील, म्हणजे ज्या सेवा तुम्हाला संकल्पाने सुरू केलेल्या आहेत तर त्याचा संकल्प उद्या गुरुपौर्णिमेपासून तुम्ही करू शकता आणि त्यानंतर तुम्ही उद्यापासून त्या सेवांना सुरुवात करू शकता, कारण उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत मोठा आहे. तर सगळंच सांगितलेलं आहे, प्रत्येकाने या गोष्टी पाळा आणि या पद्धतीनेच उद्याच्या दिवशी ज्या काही गोष्टी आहेत त्या नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.